नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. विधानसभेचा निकाल आपल्या हाती लागला, तर आज आपण बघूया की आपल्या या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणाचं पारडं जड ठरलं आहे, कोणाला किती मते मिळालेले आहेत. तर आपण सुरुवात करूया नगर शहरापासून. अहिल्यानगर शहरामध्ये संग्राम भैया जगताप यांना एक लाख अठरा हजार सहाशे छत्तीस मतं मिळालेले आहेत. ते अजित पवार गटाकडून उभे होते, तर त्यांना त्यांना विरोधक म्हणून अभिषेक कळमकर रा हे शरदचंद्र पवार गटाकडून उभे होते, तर राष्ट्रवादीचे, त्यांना एकोणऐंशी हजार झिरो अठरा मते मिळालेले आहेत. तर सलग तीन वेळा संग्राम भैया जगताप या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यांनी विजयाची हॅट्रिक येथे साजरी केलेली आहेत. आणि पारनेरमध्ये काशीनाथ दाते अजित पवार गटाकडून उभे राहिलेले होते आणि राणी लंके शरदचंद्र पवार गटाकडून येथे उभे राहिलेले होत्या. तर त्यांना काशीनाथ दाते यांना अजित पवार गटाकडून एक लाख तेरा हजार सहाशे छत्तीस मते इथे मिळालेले आहेत. तर राणी लंके यांना एक लाख बारा हजार एकशे चार मते इथे मिळालेले आहेत. तर दोन हजार एकोणावीसमध्ये निलेश लंके येथील आमदार होते. आणि श्रीगोंदामध्ये विक्रमसिंह पाचपुते जे की बी जे पीकडून येथे उभे राहिलेले होते, त्यांना नव्याण्णव हजार आठशे वीस मते येथे मिळालेले आहेत. आणि राहुल जगताप जे की अपक्ष येथे उभे राहिलेले आहेत, त्यांना सर्वाधिक बासष्ट हजार सहाशे चौसष्ट मते येथे मिळालेले आहेत. तर अनुराधा नागवडे जे उद्धव सेनाकडून येथे उभे होते, त्यांना एक चोपन्न हजार एकशे एकावन्न मते येथे मिळालेले आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये येथे बा बबनराव पाचपुते हे आमदार म्हणून राहिलेले आहेत. तर कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार विरुद्ध रा राम शिंदे अशी लढाई होते. तर रोहित पवार जे की शरदचंद्र पवार गटाकडून येथे उभे राहिलेले होते, त्यांना भाजप भाजपचे राम शिंदे यांनी क कट्टर अशी झुंज दिलेली आहे. तर येथे रोहित पवार यांना एक लाख सत्तावीस हजार सहाशे शहात्तर मते मिळालेले आहेत आणि राम शिंदे यांना एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मते मिळालेले आहेत. तर बाराशे त्रेचाळीस मतांनी फक्त इथे रोहित पवार यांचा विजय झालेला आहे. शेवगावमध्ये मोनिका राजळे ज्या की बी जे पीकडून उभे होत्या, त्यांना नव्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर मते इथे मिळालेले आहेत. प्रताप ढाकणे जे की शरदचंद्र पवार गटाकडून येथे उभे होते, त्यांना ऐंशी हजार सातशे बत्तीस मते येथे मिळालेले आहेत. आणि चंद्रशेखर घुले जे की अपक्ष येथे उभे होते, त्यांना सत्तावन्न हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मते मिळालेले आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये मोनिका राजळे येथे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. कोपरगावमध्ये आशुतोष काळे जे की एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस मते त्यांना मिळालेले आहेत. त्यांना संदीप वरपे हे छत्तीस हजार पाचशे तेवीस मतांनी येथे मिळालेले आहेत त्यांना. तर दोन हजार एकोणावीसमध्ये पण आशुतोष काळे येथे निवडून आले आलेले होते. राज्यात सर्वाधिक मताधिक्य मिळालेल्या आमदारांपैकी आशुतोष काळे नक्कीच एक आमदार आहे येथे. त्यानंतर आपण बघूया की नेवासा नेवासामध्ये विठ्ठलराव लंघे जे की शिंदे सेनाकडून येथे उभे होते, त्यांना पंच्याण्णव हजार चारशे चव्वेचाळीस मते येथे मिळालेले आहेत. आणि शंकरराव गडाख जे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून येथे उभे होते, त्यांना एकावन्न एक्क्याण्णव हजार चारशे तेवीस मते मिळालेले आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये शंकरराव गडाख हे इथले आमदार होते. तर राहुरीमध्ये शिवाजीराव कर्डिले हे बी जे पीकडून उभे राहिलेले होते, तर त्यांना एक लाख पस्तीस हजार आठशे एकोणसाठ मते येथे मिळालेले आहेत. प्राजक्त तनपुरे जे की शरदचंद्र पवार गटाकडून येथे उभे होते, त्यांना एक लाख तेरा एक लाख तेराशे बहात्तर मते येथे मिळालेले आहेत. तर दोन हजार एकोणावीसमध्ये प्राजक्त तनपुरे येथील आमदार होते. शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे बी जे पी कडून उभे होते, त्यांना एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मते येथे मिळालेले आहेत. प्रभावती घोगरे यांच्या की काँग्रेसकडून येथे उभे होते, त्यांना चौऱ्याहत्तर हजार चारशे शहाण्णव मते मिळालेले आहेत. राजेंद्र पिपाडा जे की अपक्ष म्हणून उभे राहिले होते त्यांना फक्त पंधराशे दहा मते इथे मिळालेले आहेत. तर राधाकृष्ण विखे पाटील हे सलग आठव्यांदा या मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. संगमनेरमध्ये अमोल खताळ विरुद्ध बाळासाहेब थोरात ही लढाई झालेली आपण बघितली, तर त्यात शिंदे सेनेचे अमोल खताळ यांना एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी मते मिळालेले आहेत. तर बाळासाहेब थोरात यांना एक लाख अठराशे सव्वीस मते येथे मिळालेले आहेत. दोन हजार एकोणावीस मध्ये बाळासाहेब थोरात येथे आमदार म्हणून निवडून आलेले होते. तर मागील सलग आठ पंचवार्षिक येथे बाळासाहेब थोरात हे निवडून आलेले आहेत. श्रीरामपूरमध्ये हेमंत ओगले जे की काँग्रेसकडून सहासष्ट हजार नव्याण्णव मते घेतलेले आहेत आणि भाऊसाहेब कांबळे शिंदे सेनेचे ज्यांना बावन्न हजार सातशे सव्वीस मते मिळालेले आहेत. तर लहू कानडे येथे दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसकडून उभे होते किंवा आमदार होते आणि सलग तीस वर्षापासून हा गड काँग्रेसने राखलेला आहे. तर हेमंत ओगले येथे निवडून आलेले आहेत. राहिले अकोले, तर अकोल्यामध्ये किरण लहामटे विरुद्ध अमित भांगरे विरुद्ध वैभव Pichad अशी तिरंगी लढत येथे झालेली आहे. त्यात अजित पवार गटाचे किरण लहामटे यांना त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न मते मिळून येथे विजयी झालेले आहेत. तर अमित भांगरे हे शरदचंद्र पवार गटाकडून येथे उभे राहिलेले होते, त्यांना अडुसष्ट हजार चारशे दोन मते येथे मिळालेले आहेत. तर वैभव Pichad अपक्ष म्हणून येथे लढले, त्यांना बत्तीस हजार सातशे त्र्याऐंशी मते येथे मिळालेले आहेत. तर दोन हजार एकोणावीसमध्ये किरण लहामटे हे इथून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या नगर जिल्ह्याचं हे कोण किती मतांनी निवडून आलं हे आपण इथे बघितलं. धन्यवाद.